नमस्कार, News Danka मध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, अलीकडच्या काही वर्षात राजकारणाचं गुन्हेगारीकरण किती मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे त्याचं एक उदाहरण वांगी दाखल आपण Beed जिल्ह्याकडं बघू शकतो. मात्र केवळ हा प्रकार Beed जिल्ह्यातच आहे अशातला भाग नाही. महाराष्ट्रात सगळ्या तालुक्यात, सगळ्या मतदारसंघात अशा पद्धतीचं वातावरण कमी अधिक प्रमाणामध्ये आहे असं म्हटलं तर इथं वावगं होणार नाही. कारण आपण बघतोय आज सुरेश धस यांच्या संबंधित असणारा Satish bhosale उर्फ खोक्या याच्या घरावर वन विभागानं बुलडोझर फिरवलेला आहे. मोठी कारवाई आज तिथं वन विभागाकडून करण्यात आलेली आहे. त्याला प्रयागराजमध्ये अटकसुद्धा करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर ही कारवाई वन विभागाकडून झाल्याचं आपल्याला दिसून येईल. मुळात प्रश्न या निमित्तानं असा निर्माण होतो की खोक्या भोसले हा जो कथित तिथला गुंड आहे, त्या गुंडानं हे घर किंवा ते जे काही बांधकाम तिथं केलेलं होतं ते बांधकाम वन विभागाच्या जमिनीवर केलेलं होतं. ते काय एका रात्रीत केलेलं होतं का, तर असं अजिबात नाही. वर्षानुवर्ष हे बांधकाम तिथं आहे, अतिक्रमण तिथं आहे. मग वन विभागाच्या जागेवर हे तिथं असताना वन विभाग इतके दिवस झोपा काढत होता का, हा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतो. अशा पद्धतीचे गुंड पोसण्याचं काम ज्या पद्धतीनं राजकीय नेते करत असतात त्या जोडीनं प्रशासनातले अधिकारीसुद्धा याला खतपाणी घालत असतात. म्हणूनच अशा पद्धतीच्या प्रवृत्ती समाजामध्ये वाढीस लागलेल्या असतात हे या निमित्तानं आपल्याला प्रकर्षानं जाणवून येईल. Walmik Karad याच्या बाबतीत सुद्धा असंच होतं आणि आता खोक्या भोसले याच्या बाबतीत सुद्धा असंच आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. गेले काही महिने आपण बघतोय की Beed जिल्ह्यामध्ये रोज एक प्रकरण व्हिडिओच्या माध्यमातून बाहेर येते, रोज एक व्हिडिओ बाहेर काढला जातोय, रोज मारहाणीचे व्हिडिओ आपल्याला वेगळे वेगळे बघायला मिळतात, माध्यमांमध्ये ते व्हायरल होतात. महाराष्ट्रासारख्या एका सुसंस्कृत राज्यामध्ये अशा पद्धतीचं वातावरण सध्या निर्माण झालेलं आहे. मग त्याला कुठलाही राजकीय पक्ष अपवाद आहे असं इथं म्हणता कामा नये. अगदी भारतीय जनता पक्षासकट सगळ्या राजकीय पक्षांमध्ये अशा पद्धतीचे गुंड पुंड पोसण्याचं काम हे स्थानिक लोकप्रतिनिधी करत असतात आणि त्या माध्यमातूनच ते आपलं राजकारण हे सुद्धा करत असतात, बहरत असतात आणि त्यांच्या राजकारणासाठी अशा लोकांची त्यांना मदत होत असते. 10 बोटात 10 अंगठ्या घालायच्या, गळ्यात किलोनं सोनं घालायचं, पैशाची मस्ती दाखवायची आणि गावात चौका चौकात नाक्या नाक्यांवर आपल्या कौतुकाचे पोस्टर्स लावायचे आणि त्या शहराचं, त्या गावाचं एकंदरीतच सगळं विद्रुपीकरण करून टाकायचं. अशा पद्धतीची एक नवीन फॅशन सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये निर्माण झालेली आहे. सर्वसामान्य सुज्ञ नागरिक जे असतात, सज्जन लोक जे असतात, त्यांना हे पोस्टर बघणंसुद्धा आवडत नाही. ते पोस्टर्स, त्या पोस्टर्सवरचे फोटो, त्या फोटोवरचे हावभाव हे सगळं बघून अक्षरशः किळस वाटावी अशा पद्धतीचे हे पोस्टर्स असतात. वास्तविक गावात असेल, शहरात असेल, पोस्टर्स लावायला सुद्धा प्रशासनाच्या परवानगीची आवश्यकता असते. मात्र किती गावांमध्ये, किती नगरपालिका, महानगरपालिका क्षेत्रामध्ये पोस्टर्स लावण्यासाठी परवानगी घेतली जाते, हा सुद्धा इथं संशोधनाचा विषय आहे. छोट्या छोट्या गोष्टीमधूनच अशा पद्धतीच्या लोकांच्या गुंड प्रवृत्तीच्या वाढीला ही सुरुवात होत असते. लोकांचं आयुष्य नोकरी करण्यात जातं तेव्हा कुठं त्यांना मिळणारा जो प्रॉव्हिडंट फंड असतो, ग्रॅज्युटी असते, जे काही साठवलेले पैसे असतात त्यातून ते एखादं घर त्यांच्या आयुष्यामध्ये घेऊ शकतात, याच्यापेक्षा ते जास्त काही करू शकत नाहीत. तर यांच्या आयुष्यात नोकरीच्या काळामध्ये ते जे कमवू शकत नाहीत, मात्र ही नुकतीच मिसरुडी फुटलेली पोरं जर हातात 10-10 अंगठ्या घालून, गळ्यात किलोनं सोनं घालून, चारचाकी वाहनातून फिरून पैशाची मस्ती दाखवत असतील तर हा पैसा यांच्याकडं इतक्या मोठ्या प्रमाणावर येतो कुठून? हा पैसा घामानं कष्टानं मिळवून येत नाही. यासाठी अवैध धंदे, बेकायदेशीर धंदे करूनच अशा पद्धतीची माया कमवली जाते. कुठून येतो इतका पैसा या लोकांच्याकडं? मग या पैशाचा उपयोग हा अजून आपले असेच कार्यकर्ते रिकामटेकडे जे बसलेले असतात त्यांना वापरण्याकरता, त्यांना सांभाळण्याकरता करायचा आणि त्यांच्या माध्यमातून या सगळ्या बेकायदेशीर जी काय कृत्य आहेत, धंदे आहेत, हे करून घ्यायचे. आपण जर बघितलं तर गावागावांमध्ये नदीतून वाळू उपसा असेल, रेती उपसा असेल, मग ते Beed मधलं राखेचा विषय असेल, अशा पद्धतीचे जे व्यवसाय आहेत, अवैध व्यवसाय, आणि ह्या व्यवसायातून शासनाला खरं तर रॉयल्टी भरायची असते, मात्र याकडं प्रशासकीय अधिकारी कुठं ना कुठं तरी सहभागी असल्यामुळं त्यांच्यावर कारवाई होत नाही आणि लाखोंची कमाई अशा पद्धतीचे लोक हे करत असतात. आणि या सगळ्याला पाठबळ कोणाचं असतं तर तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींचं हे या अशा प्रवृत्तीला पाठिंबा असतो, पाठबळ असतं आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांचं सुद्धा असतं. जर महाराष्ट्रातली ही गुंड संस्कृती मोडून काढायची असेल तर मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेल्या Devendra Fadnavis यांना हे खूप मोठं आव्हान त्यांच्या पुढं आहे. अशा पद्धतीच्या कारवाईचा बुलडोजर हा त्यांना तालुक्या तालुक्यांमध्ये चालवला पाहिजे, तरच महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्था ही अबाधित राहील आणि गुंड प्रवृत्तीच्या लोकांकडून जो छळ सर्वसामान्य लोकांचा सुरू आहे, त्यांना दाब दाखवला जातोय, धमक्या दाखवल्या जातात, जमिनी बळकवल्या जातात, घरं बळकवली जाते, संपत्ती लुटायची, हे जे प्रकार सुरू आहेत सर्रास, ते प्रकार मग थांबतील. हे राज्य कायद्याचं आहे याची जाणीव राज्यातल्या सर्वसामान्य नागरिकांना झाली पाहिजे आणि अशा पद्धतीच्या दहशत माजवणाऱ्या गुंडांना कायद्याचा धाक काय असतो हा कळला पाहिजे वेळीच, तरच हे असे प्रकार थांबतील अशी अपेक्षा महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य नागरिकांकडून आज होताना दिसते. अशा गोष्टींकडे वेळीच लक्ष दिलं नाही तर गावागावांमध्ये, वाड्या वस्त्यांवर अशा पद्धतीचे गुंड हे निर्माण होतील आणि त्यांच्या दहशतीखाली त्या भागातल्या सर्वसामान्य नागरिकांना राहावं लागेल. बरं, हे आज निर्माण झालेलं आहे का? तर हे असं अजिबात नाही, वर्षानुवर्ष हे होत चाललेलं आहे आणि अशा प्रवृत्तींना पोषणारी जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेच्या पहिल्यांदा कमरेत लाथ घालून ती यंत्रणा मोडून टाकण्याची खरं तर गरज या निमित्तानं निर्माण झालेली आहे. Devendra Fadnavis हे सुदैवानं एक संवेदनशील मुख्यमंत्री आणि गृहमंत्री महाराष्ट्राला लाभलेले आहेत. Walmik Karad Beed चं जे प्रकरण झालेलं आहे 3-4 महिन्यांपासून, या प्रकरणात आपण बघितलं फडणवीस यांच्यावर सुद्धा समाजातून आरोप झाले की फडणवीस हे Dhananjay Munde यांना वाचवत आहेत आणि वाल्मिक कराडला सुद्धा ते वाचवतील. मात्र त्यांनी मकोका या प्रकरणातल्या सगळ्या आरोपींना लावला. शेवटी Dhananjay Munde यांचा राजीनामासुद्धा घेतला. कठोर भूमिका ही गृहमंत्री म्हणून Devendra Fadnavis यांनी घेतली Walmik Karad या प्रकरणात दिसून आली. आणि आज खोक्याचं घर हे त्या घरावर बुलडोजर त्यांनी फिरवला, यातून सुद्धा त्यांची कठोर भूमिका आहे हे दिसून आलेलं आहे. मात्र एक मोहीम म्हणून राज्यात अशा पद्धतीचे प्रकार कुठं कुठं घडतात, कुठल्या कुठल्या तालुक्यांमध्ये हे प्रकार सुरू आहेत, कोण या सगळ्या ह्याला पाठबळ देते, अशा प्रवृत्तींना अभय देते, त्याचा तपास करून ते मोडून काढणं इथं जास्त गरजेचं आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.